तुमची काही भेट होणार आहे काही नियोजित आहे पाटील फक्त पाटीलच नाही मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे मंत्री असं म्हणतात म्हणून जयंती पाटीलांना गरजच पडणार नाही मोबाईल एवढं ठामपणे सांगता ते कि त्यांना गरजच पडणार नाही मला पण वाटत वीस तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल तुम्हाला जायची गरज पडणार आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबई चाललो होतं आम्हाला वाटत नाही की ते वीस तारखेपर्यंत येतील कारण इथून माग चार वेळेस तसं केलंय म्हणून आणि ते देणार असते वीस तारखेच्या आम्हाला मुंबईत जायची आम्हाला मुंबईला जायची हवंच नाहीये आम्हाला आमच्या पोरांचं पुढच्या काळात खूप वाटलं होऊ शकतोपुरी वायाला जातील म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्या आणि मी सांगतो तुम्हाला यांनी हलवी तिकडं यांच्या सरकारनं बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरत नाही आम्ही मागं येत नाही आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे मधल्या काळातला आपण त्यांना जे वेळ दिला होता त्याचं काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे देवा लागत असतो मागा पुढं सरकावं लागत असतो आता मात्र मुंबईला गेलं आता मागं नाही मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी सुद्धा पणाला लावायची तयारी पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही कारण पोरांची जर हिसंडी गेली तर पोरांचं खूप होणार आहे आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या आई पश्चात मुलांचे खूप हलवू शकते जर आरक्षण नाही दिलं म्हणून माझा मराठा समाजाला या आवड आहे की आपली जबाबदारी आपण आहे तोपर्यंत आपल्या ले लेकराला आयुष्याचा आरक्षणाचा द्यायचं आहे आपल्या नुसता आपल्या पश्चात आपल्या नंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बर का त्यामुळे आत्ता सावध व्हावीच सगळ्यांनी घर सोडा पाटील चोपटला नोंदी वापरल्यावर तुम्ही किलोमीटरचा आहे तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला सहा दिवसात जर चालायचं म्हणलं तर एका दिवसात तुम्हाला किमान साठ किलोमीटरचा अंतर चालावं लागणार आहे तर हे सगळं शक्य होईल का कसं चालणार आहात तुम्ही त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो कसं लोकांच्या हिशोबाने मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचा प्रकाशांना शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केलाय त्यांच्याबद्दल काय म्हणणं कारण त्यांना जे वाटतं ते म्हणजे काही नाहीये आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय तेही त्यांच्या आहे इथे मागतात फक्त त्यांनी मोरफेर मरा धनगर बांधावर आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत इकडं तिकडं शक्ती वयाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं तिकडे शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी मराठासोबत सुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला करून आपण एवढंच त्यांना बोलू शकतो कारण ते चळवळीतून आलेले आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते त्याबद्दल अगोदर त्यांच्याबद्दल मी काय बोलणार काल तुम्हाला आमदाराला आढळण्यात आलं तुम्ही उपोषण गावागावात साखळी करू नका म्हणताय ह्या लोकांना तुम्ही काय सांगणार आता नाही आता मला माहित नाही माहिती घेऊन त्यावर बोलतो आता कुणी अडवलेत काय त्यांचं त्यांचं लेचलं ते येईल आमच्या गोर घरी बांधवलं खावलं तरी त्यांचं त्यांच्याच असतं असते वाटत आमच्यावर घातली बीडचं नाही का आमच्यावरच घातलं सगळं ते नाही त्यांचं पोळलं त्याच्याच पाहुणे त्याच जाळी ती आणि घातलं आमच्या असं झालं त्या ठिकाणी केलेत काही नाही करून केले तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केले मराठी घेत नाहीत सिद्ध केलं ना आम्ही मराठा समाजाने सिद्ध केलं आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळून देत असं मराठ्यांनी ठरवलेलं केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्या त्यांना कमी पडल्या असत्या ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायची काहीतरी असत वाटतो कोणाचा रिक्षा तरी करते काहीतरी असतं ते आता मला नाही माहित त्यांचं काहीतरी असतो तेच मराठीचे बहुतेक त्याला केशी करून दाखवायचे असते केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थुपटून घ्यायची असत सरकारला त्याच्यामुळं ते आमच्यावर केशी करत असते आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केल्यात म्हणल्यावर लक्षात ना आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणार कारण त्याला त्याचं ऐकायचं ना त्यांना त्याचं एकट्याच ऐकायचं ना ते एअरपट हे ना एक मधी त्याचं ऐकायचं त्याला खुश करायचं सरकारला त्याला त्यांना लागल्या हाट टाकून हिंडायचं त्याच्या त्याच्यासाठी चाललंय हे सगळं त्याला खुश ठेवायचं पण त्यांना माहीत नाही मराठा मराठा हळूहळू जरी शहाण व्हावं मराठा सटका देऊ नका मराठ्याशिवाय काय खरं नाही कळल तुम्हाला वेळ आला आल्या मराठी ठरवले जातात तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे तर तुम्ही जी वीस तारीख गेली त्या वीस तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे कारण बावीस तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन झालेलं आहे काही चार गोष्टी होत्या सरकारने केवळ दोन गोष्टींसाठी एवढा आहे म्हणजे आरक्षणात जातात कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं अधिकारी होते तज्ज्ञ होते कायदा तज्ज्ञ सुद्धा होते काय जे पाहिजे ते शब्द त्यांनी घेतलेत माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आज घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्या आम्ही त्या भूमिका ताठे ठाम कारण त्या दिवशी जे बच्चू होऊन ते आले होते त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो त्या शब्द मुख्यमंत्र्यांच्याकडूनही लोक होते त्या दिवशी आपलं सगळं मेड्यांच्या समोर त्या दिवशी सुद्धा झालेलं आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहेत कारण ते लिहिले तुम्ही नसता आम्हाला ना विलाजे मराठ्यांना आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे आणि मराठ्यांना सुद्धा पुन्हा एकदा विनंती माझी घरी बसू नका आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होते त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे काही दिलेली आणि आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या घराच्या बाहेर पडा सगळे मुंबईकडचा वीस तारखेला सगळ्यांनी अंतरवाली बसून पाहिले जायचं पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं मुंबई हा थोडक्यात तातडीने सांगितलं नाही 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 तसं नाही तसं आधी मला माहित असतं मी खरोखरच म्हणलं असतो करत ना मी काय त्या काय बरोबर मला तर आधी माहीत असतं ना मी करत म्हणलो असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं ते आनंदाचा आहे भारतीय सगळ्या जनतेचा मी सुद्धा त्याच संस्कृतीतले घेतलेत आपण सगळे त्याचा नाही काय आहे मी पण ही हिंदू आहे ना त्याच्यात काय दावा ही ही सामाजिक प्रश्न आमचा आणि ही आजचा नाही पाच चार पाच महिन्यापासून लगातार सुरू आहे लगातार सुरू आहे तेव्हा अचानक उठलो बावीस तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटलं निवडा आपली वीस बरोबर टायमालाच टायमिंग साधू त्यांनी अठरा तारखेला एकशे चौवेचाळीस लावलेला अठरा तारखेपर्यंत मुंबई मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा सम महाराष्ट्रातून आलेला की पंधरा करा पंधरा म्हणलं पंधरापेक्षा आपल्याला तयारी वेळ पाहिजे आणखी आणखी चार पाच दिवस वाढते काही फरक पडत नाही वीस दिवस वाढले ना वीस तारीख ठरवले ना आपल्या जे हो चाळीस वर्ष गेले आणि माहिती काय होणार आपण माग वेळ दिला पण चोपन्न लाख लोकांना फायदा चोपन्न ला फायदा एक नोंदीचा जर था ठरला तर पावणे दोन कोटी मराठ्यांना मागचा वेळ दिल्यामुळे नुसता आणि आता या वेळेत आपल्या कामावर कायच आपल्याला आणि निवेदन लहान नाहीये याच्यासाठी आम्ही ती वीस तारीख धरलेली खरी तारीख खरं सांगतो वीस तारीख फक्त एवढ्याच मुळे झालेली बाकी काय क्युरिटी पिटिशन दाखल केलेली मान्य पण मराठा समाजाला टिकणार का जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारला नाकारलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे ना, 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 ता ना। पण पस स्पष्ट पण पन्नास टक्क्याच्या वर गेले तेवढं मग आम्हाला वाटतं कोणा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आम्ही तिथं आहोत ते आमचं आम्हाला हक्काचं द्या असं आमचं म्हणणं so, पाटील विखे वी, पाटील म्हणतात की मनोज जरांगे यांची जी काही भूमिका आहे ती धरसोड पाण्याची आहे आणि त्यांना कोण म्हणलं पाटील आता त्यांना कोण कोण साक्षी घराची धरसोड सोडायला म्हणल्या मग आघारी गुळगुळ गुळ करीत जाऊ नका मग काय धरसोड केली काय धरसोड केली धरसोड तर तुम्ही केली सांगितलं का तुम्ही मी चालते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या म्हणजे नुंदी आणि मोडी लिपी वाचायला त्रास होणार नाही दिला का तुम्ही कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणली होती महाराष्ट्रात घेतली का उगं मारा mm -hmm. का मारायचं कोणकडे परत म्हणते बोलत येत असु काय दाखल केली ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला केलं काय केलं काय आजच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना दोन दिवस आले पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्याची कधी दोनशे यायची पोलीस कधी पाचशे यायची आणि मग ज्या दिवशी करायची त्या दिवशी आले ही सुरुवातच होती ना मागची हुशारी आम्ही पुढे सावध झालो होता पण आता ते करू नका कारण आता करोडो मराठा एकत्र आहे तुम्हाला जर कुठलंही आंदोलन करताना आंदोलन पूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात आता तुम्ही एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि मुंबईला जाणार तसा काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का मी नुसतं दोन अंतरवाले जरी जायचं असलो सुट्टी होऊन तरी अर्ज करू तरी पण करतो म्हणजे मुंबईला जायचं तर करणारच नाही नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी बघ एकही पोलीस निरीक्षक किंवा एस पी साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाही ते आम्हाला सांगितलेलं नव्हतं आम्हाला साधं द्यायचा असलं तरी आम्ही त्यांचा कानवा टाकतो कारण त्यांनीच आम्हाला सांगितलं कुठं जायचं असं कानवा टाकायचं नाही त्यांचा कानवा टाकायचं काही घेऊन आमच्या गाड्या सुरू केलं दानदान आम्ही आणि बेदा कशा म्हणजे कोण राज्य आमचं आहे जनतेच आहे गाव आमचे जिल्हे आमचे काय काय कोण खात आहे त्यासारखा बेकडे का मी मुंबईत मिळण्यासाठी अर्ज केलाय का तुम्ही कुठलं नाही नाही आता ती प्रक्रिया होईल ना सर मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवत मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळलं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिल्या मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आलाय सगळा आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या की तुम्ही तिथं सगळे गट तट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो लाखो हे असताना जर मराठा आणि कुणी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारणा मला तिकडं त्या फोपाट्यात ढकलताय परत आई तीन काय जण फोपाट्यात पडायचं असं कशाला आम्हाला तिकडे ढकलताय आहे आम्ही इथं असून आम्हाला उभे कारण तुम्ही का इकडं तिकडे लावतात असं आमचं म्हणणं आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे असतं पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत खूप हाल होणार त्यामुळे असं वाटतं तिथं आहेत तिथं द्यावं आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते आहे का ते नाकारलंच नाही आम्ही कधीच आमचं तेच म्हणणं पुन्हा कोणा कारण मागासाहेब गठीत केलाय हे ही सगळ्या राज्याला माहिती आहे मराठ्यांच्या एकजुटी मुळेच गठीत झालेलं आहे कुरुटी पिटिशन आहे तर तुमचं केंद्राला काही सांगणं आहे का की वीस तारखेच्या आत आपला प्रश्न संदर्भात नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्र सरकार <speaking> असेल नाही <नागाएगा> नाही आता त्यांना काय सांगावं ते लय मोठे माणसं येतं त्यांना काय सांगावं त्यांना सांगितलं आम्ही शिर्डीला देतावा ते नाही ऐकलं नाही मराठ्याची गरज नाही त्यांना त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा आपण करू का कारण आमच्या समाजाला काय किंमत आहे का नाही आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना समाज कवर कवर पाय पडून कोणाचा आम्ही आमचं लढून मिळू त्यांना कसं सांगा बोलताना असं म्हटलं की गाडी अडवण्यावरून आमदाराच्या राजकारण घुसले असं तुम्हाला म्हणायचं का पहिल्यापासूनच घुसलेले नाही पण आम्ही टेन्शन नाही घे दादा आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाही जर यांनी खोटे खोटे केसेस केल्या आमच्यावरती जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसाळाच नसता बीडमध्ये कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करते आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारक तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंग ओढून घेऊ नका मी चार वेळेस सांगितलं आता ही की पाचवी वेळ तुम्हाला सांगायची आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका त्याच एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती येते तुम्ही अडवले तरीही मराठी येणार आहेत नाही अडवलं तरी येणार आहेत त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवादीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जाईल म्हणजे अंतर त्यांची तारीख फार नियोजित आहे आधी वीस बावीस तारखेची जी त्यांनी तारीख ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवलेली तुम्ही आंदोलनाची तारीख आता ठरवलेली आहे त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो कारण एवढी मोठी तीन कोटी मराठी तुम्ही घेऊन चालले तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात मी सगळेच भक्त आहे मी सगळ्यांनाच मानतो देवाला मानतो आणि माणसालाही मानतो फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही नसता मी आ, मानत नाही असं नाही आणि आनंद व्यक्त करायला कुठं करू शकतो मराठी करू शकतो तिथं जावा रामलालला कशी म्हणून जाईल इथंही करू शकतो तुमच्याबद्दल जर मला प्रेम आहे तर मी आंतरित करू शकतो तुम्ही संभाजीनगरला नगरला ना काय होतं हिंदू <laughs> संस्कृती तसं म्हणलं जातं कुठं असावं फक्त मनात हृदयात असावं तिथं जावं असं काय नाही आम्ही इकडे आनंद करू

नाही हा कंटिन्यू अचानक टप्पा खूप या तीन चार महिन्याच्या काळात टप्पे पाडलेत आपण आंदोलनाची प्रतिकूल तसा हा वीस जानेवारीचा एक टप्पा वीस <coughs> तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का आम्ही चलत जाणार इथून रातपाठ करून जाणार आहात ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही बहिष्कर्मा सव्वीस तारीख पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललो मराला आहे आरक्षणासाठी त्या मागं पुढे काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा मी असं असेल एखादं त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षण आरक्षणांना लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही आम काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीस तास सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीस जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची बी हाल नाही झाली पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचले तर पोहोचू काय तर नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडे निघाल होतच ना येत नाही आरक्षणात घेऊन किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्यापेक्षा चाललेत मला माझ्या मा मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेचावी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखेत काय नाही आमचं आता मुंबईकर कुच केली म्हणजे आता आरक्षणच घेऊन यायचं तारखेत काय नाही आमचं समाजाचं याखाद्यावर राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं ते नाव फोनवर कोणी तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघ मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते कठोड बांधून देत राह तू आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशीरा गेलं तरी आम्हालाच करायचा आणि लवकर गेलं तर करायचं तसं डोक्यातच घेतलं तर वीसला लाच पोहोचू शकतो मग आम्ही आहे तसेच हन जाऊन द्यायची हां बरं एकवीसला गेल्या गेल्या मिळेल का मग आणि सव्वीसला बी गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गाबाळले तो आता का काय संघ यायचं पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आहेत आम्ही संपलं दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आहे संपलं की लगेच गाव परत पोहोच करायचो आता हलत नाही तानी आणि मग त्याचं वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस पैसे लागले वीस ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकतो जशा सात आठ नऊ पिढ्या बरबा झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तस तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काही नाही भाऊ मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा मला वीसला आम्ही अंतरावलीतून आहे मुंबईच्या दिशेनं कुच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो ला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणा लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही हे सुद्धा नाही